नमस्कार मित्रांनो, Rich mindset आणि poor mindset याच्यावरती आज हा व्हिडिओ मी बनवत आहे. तुमचा रिच आहे का poor आहे नक्की व्हिडिओ संपल्यानंतर कमेंट बॉक्समध्ये मला सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार मित्रांनो, मी Akash Gondawale, मागचे तेवीस वर्ष झाले Finance मध्ये लोकांना ट्रेनिंग देतोय, आता mindset वरती बोलतोय. तो नक्कीच तुम्ही हा व्हिडिओ एन्जॉय कराल, शेवटपर्यंत थांबा. बघा, गरीब mindset आणि श्रीमंत mindset याच्यामध्ये फरक काय असतो किंवा कशा पद्धतीची लोकं हे मागच राहणार आणि कशी लोकं पुढं जाणार, तुम्ही पुढं जाणार का मागं राहणार, तुमचा mindset कसा आहे हे तुम्हाला या व्हिडिओमधनं आयडेंटिफाय करता येणार आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ना, हे जे poor mindset ची लोकं असतात तर ते मागच्या ओल्ड दिवसामध्ये पास्टमध्ये जगत असतात. म्हणजे ह्यांनी माझ्याबरोबर असं केलं, त्यांनी तसं केलं, हे झालं असतं तर ते झालं असतं, तेव्हा जर ती हिच्याबरोबर हे झालं असतं तर ते झालं असतं. म्हणजे हे हमेशा लिव्हिंग इन पास्ट, माझ्याबरोबर किती वाईट झालं, माझ्याबरोबर असं झालं, माझ्या म्हणजे काय, always they are blaming other or पास्टमध्ये जगत असतात. आता पास्टमध्ये तुम्ही जर जगताय तर तुमचं फ्युचर काय असणार आहे, पास्टसारखंच असणार आहे, कारण ते तुम्ही व्हायब्रेशन बाहेर सोडताय, तसेच गोष्टी तशाच घटना तुमच्याकडे येणार. जी लोकं श्रीमंत mindset ते प्रेझेंटमध्ये जगतात. आत्ता काय चाललंय, मी आत्ता काय करू शकतो जेणेकरून माझा उद्या बेटर होऊ शकतो, परवा त्याच्यापेक्षा बेटर होऊ शकतो. Live in present. आत्ता काय, आत्तामध्ये जगतात. आत्ता मी जर हे काम जर केलं तर उद्या त्याला बॉसच्या शिव्या नाही पडणार. हे काम जर मी बेस्ट वेनी केलं तर माझं प्रमोशन होऊ शकेल. हे जर मी नवीन काही उद्योग सुरू केला, तसं साईड हसल सुरू केलं तर मला हे उत्पन्न येऊ शकेल. They are living in present, they are not living in past. माझं शिक्षण कमी झालं, माझ्या वडिलांनी असं केलं, माझ्या शेजाऱ्यांनी तसं केलं, असलं काही करत नाहीत ते. They are living in present. आज मी असं काय करू जेणेकरून माझा उद्या बेटर होईल. तुम्ही काय करताय, पास्टमध्ये जगताय और फ्युचरमध्ये आज काय करताय? बघा, कालपर्यंत जे जे केलं ते तुम्ही आज करत असाल तर काल जे होतं तुमच्याकडं ते आज जर तेच करताय तर उद्या पण तेच असणार आहे. आज काय असं नवीन करणार ज्याच्यामुळं आज काहीतरी करायला लागेल, उद्या पण नाही, काल पण करू शकत नाही. काल गेलेलं आहे, उद्या आलेलं नाही, जे काय करायचं आज करायचं. तर हे श्रीमंत mindset ची लोकं आजमध्ये जगतात. फिअर ऑफ मिसिंग आउट ही गरीब लोकांची मानसिकता आहे. म्हणजे काय की मी मागं तर राहणार नाही, मी मागं तर पडणार नाही, माझ्याकडनं ही संधी तर जाणार नाही, म्हणजे कोणीतरी आता पाच दहा टक्क्याचा ऑफर मग मला हे मिळणार तर नाही, मग ते न विचार करता उडी टाकतात. किंवा मी बुडेल यांनी योग्य गोष्टीमध्ये जात पण नाहीत. म्हणजे ते रमी सर्कलला की साधारणपणे कितीतरी लोकांनी पैसे लॉस केले. ते ड्रीम इलेव्हन नावाचा प्रकार आहे, त्याच्यामध्ये बावीस कोटी लोक इन्व्हेस्टमेंट करतात. म्हणजे काय, कोणीतरी करोडपती होईल, मी राहतो काय असं, आणि ती लोकं काय करतात, तिकडे पैसे लावतात. सो ही फार वाईट आहे. किंवा स्टॉक मार्केटमध्ये पण बरेचसे लोक, आम्ही आता स्टॉक मार्केट करतो, एखादा स्टॉक जोरात सुटलेला असतो, त्यावेळी अरे मिसिंग आउट फिलिंग असते आणि मग त्याच्यामध्ये नको त्या प्राईजला नको त्या वेळेला एंटर करून टाकतात. सो मिसिंग आउट फिअर ही फार वाईट असते. ही लोकं काय करतात, ह्यांच्याकडनं चुका होतील तर ते त्या चुकांमधनं लर्न करतात, पूर्ण अभ्यास करतील. बाबा मागच्या वेळेला मी गेलो होतो, चुकलो होतो, या वेळेला मी चुकणार नाही. तर ही लोकांचं प्रत्येक वेळेला काय असतं की नाही तिकडं ह्याचं हे चाललंय, तिकडे ह्याचं चाललंय, मी, मी चुकतो, सुटत तर नाही ना, आणि मग हे चुकीच्या ठिकाणी लागतात. ही मात्र मात्र काय करतात, लर्निंग करतात मिस्टेक्सपासनं आणि पुढे जातात. Think things rich are evil, हे फार खतरनाक मानसिकता आहे. श्रीमंती जी लोकं आहेत ती चुकीचीच आहेत किंवा ते गुंड आहेत किंवा ते कोणाला तरी लुटल्याशिवाय श्रीमंत होत नाहीत, अशी काहीशी भावना यांच्या डोक्यात असते. याचं कारण सोसायटीने दिलेलंच आहे. लहानपणापासून पिक्चर बघितले आहेत, हिरो हा गरीब असतो, विलन हा श्रीमंत असतो, आणि मग ते डोक्यात असतं की ही लोकं काहीतरी चोऱ्या धाड्या मा किंवा चुकीचं काही केल्याशिवाय मोठी होऊच शकत नाही. ही जर मानसिकता तुमच्याकडे असेल तर मात्र तुम्ही लक्षात घ्या की तुम्ही कधीच श्रीमंत नाही होणार. कारण का, तुम्ही स्वतःला सांगून ठेवलंय की यार मी तर काही चुकीचं काही करणार नाही, मग चुकीचं काही करणार नाही तर श्रीमंत होणार नाही. श्रीमंत लोक चुकीचंच करतात. मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं, हे फार मोठा शाप आहे. ही जी प्रोग्रॅमिंग आहे, हे जे बिलीफ सिस्टम आहे, ते श्रीमंत लोक इव्हिल काम करतात, हे फार म्हणजे फार डिझास्टर आहे तुमच्यासाठी. हे सोडायला लागेल. मी श्रीमंत झालो, श्रीमंतांबरोबर बसतो उठतो, खूप दानी असतात श्रीमंत लोक, खूप लोकांची मदत करतात, खूप चांगली जर कोण असतील ना तर ते श्रीमंत लोक असतात. खरा अनुभव वेगळा आहे, तुम्ही मानून काहीतरी वेगळं बसलाय. जर तुम्ही असं काही मानलंय तर मित्रांनो हे पहिलं डिलीट करा. रोटरी क्लबमध्ये जा, इकडं जा, तिकडं जा, ही लोकं दान धर्म करण्याबद्दल, सोसायटीला हेल्प करण्याबद्दलच विचार करत असतात. आणि गरीब लोकं कुठून काय काहीतरी फुकट मिळतंय, काहीतरी लाडकी बहीण मिळतंय का, अजून काय मिळतंय का, याच्या मागं पळत असतात. ती मानसिकता सोडा, खूप महत्त्वाची आहे. हेल्प अदर टू सक्सीड. काहीही चांगलं यांना मिळालं तर हे मित्राला सांगतील, नातेवाईकाला सांगतील, याला सांगतील, इतरांना सफल होण्यासाठी मदत करतील. तुमची ही भावना आहे का? आता बरेच लोक मला बोंब मारत असतात की काय तू लय जागीरदार झाला म्हणे, किंवा तू सांगतो तू करोडपती आहे, मग तू इथं का घसा पाडतो, तुला काय गरज आहे यूट्यूब चॅनल चालवायची, तुला काय गरज आहे क्लासेस घ्यायचे. मित्रांनो, माझ्या काही वेळ दिल्याने जर एका जरी व्यक्तीच्या आयुष्यात चांगलं काही झालं ना, त्याचं मला फार म्हणजे पुण्य लागेल असं मला वाटतं. मला वाटतं की माझी जी काही भारतीय आहेत, माझे जे काही शेजारी पाजारी, माझा जो समाज आहे, मी जे काही शिकलो आहे त्याच्यातनं काहीतरी त्यांना मिळावं. I want to help them. आणि श्रीमंत लोकांची हीच मानसिकता असते की माझं झालंय, माझ्या बरोबर कोणाचं चांगलं होऊ शकतं. गरीब लोकांची मानसिकता माझं फक्त, मरू तिकडे लोकांचं. That is very dangerous. तुमची काय मानसिकता आहे? तुम्ही इतरांना जर तुम्हाला काही चांगलं मिळालं तर पास ऑन करता का? व्हिडिओ आज समजा एखादा चांगला आवडला, ठीक आहे, हा आवडेल असं माझं मत नाही आहे, माझे आवडत नाही सोडून द्या. जे कोणते व्हिडिओ आवडतात, काही कधी पाठवलेत कोणाला, मित्र नक्की बघ, तुझ्यासाठी खूप महत्वाचं आहे, केलंय कधी, जाऊ दे ना मरू दे मला काय. ही जी मानसिकता ती गरिबीची आहे. So helps other to succeed, ते इतरांना श्रीमंत mindset वाले मदत करतात. कंप्लेंट करतात कन्सिस्टंटली. poor mindset काय कुठेही जातील ना ते नुस काढतील. आता ते माझ्या व्हिडिओमध्ये ते काय तुला लय कळतं का, मग तुझा व्हिडिओज प्रोफेशनल नव्हता, तुझं हेच नव्हतं. अरे मी त्याच्यासाठी इकडे आलोच नाही. मला बरीच लोकांनी तुमची पीपीटी चुकीची होती. अरे ठीक आहे, मी पीपीटी काय स्पेलिंग शिकवायला आलो होतो तुम्हाला? What I am trying to tell you, ते कुठेही जातील मिस्टेक काढत बसतील. कितीही चांगलं त्यांना काही द्या, ते काहीतरी त्याच्यात प्रॉब्लेम काढतील, कंप्लेंट करत असतात. ऑलवेज कंप्लेनिंग. बायकोबद्दल कंप्लेंट करतील, आईवडिलाबद्दल कंप्लेंट करतील, शेजाऱ्याबद्दल कंप्लेंट करतील, मोदीबद्दल कंप्लेंट करतील, सगळ्यांबद्दल कंप्लेंट आहे त्यांच्याकडे. शाळेत नापास झाले म्हणजे टीचरांनी चांगलं शिकवलं म्हणजे काय, mindset असा आहे की कधी कोणाला चांगलं म्हणायचंच नाही, ऑलवेज प्रॉब्लेम शोधायचा. बायकोनी भाजी केली कंप्लेंट, ऑफिसमध्ये काय झालं कंप्लेंट, बॉसबद्दल कंप्लेंट, कलिगबद्दल कंप्लेंट, मित्राबद्दल कंप्लेंट. ह्यांच्या आयुष्यात फक्त हेच शाणे असतात, बाकी सगळी दुनिया मूर्ख, बाकी काही नसतं. मग ही जर मानसिकता आहे तर तुम्ही गरीब mindset च्या आहात. काय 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 होऊ शकत नाही, बदलायला लागेल पटापट. आणि नाही बदलायची काय अडचण नाही, स्ट्रगल करत राहा. दुनिया नालायकच आहे आणि ती नालायकच राहील, तुम्हीच तेवढे शाणे राहा. मी तुम्हाला एक सांगू का, आयुष्यात ना पुढे जायचं असेल ना, काय मर्डर करायला विचारलं की बाबा तुम्ही मर्डर केलं, तुम्ही आता नरक यातना भोगताय, तुम्ही काही चूक केली का? तो माणूस तर मेला गेला सुटला. तर ती मर्डर करणार म्हणते माझं काही चुकलं नाही, त्यांनी तसं केलं म्हणून मी असं केलं. आता ती मेलं, ती सुटलंय, हे नरक यातना भोगतंय, पण तरी पण हे मान्य करायला तयार तयार नाही की माझी चूक आहे. मित्रांनो, ह्या जगात आहे ना कोणी चुकीचं नाही आहे, कोणीच चुकीचं नाही, सगळेच बरोबर आहे. त्याच्या दृष्टीनं ते बरोबर आहे म्हणून तर ते तसं करतंय. पण तुमची ही मानसिकता असली पाहिजे. मी हमेशा म्हणतो की जर तुम्ही आयुष्यभर बरोबर राहाल तर तुम्ही बरोबर होतात, बरोबर राहाल, बरोबर असाल, पण आयुष्यभर दुःखी असाल. आयुष्यभर दुःखी राहायचंय तर बरोबर राहा. आणि जर तुम्ही ही मानसिकता, माझं पण कुठेतरी चुकलं असू शकतं, समोरचा जे काही वागलाय त्याचं काहीतरी कारण असेल, मी ते जाणून घेतलं पाहिजे, मी त्याच्या शूमध्ये गेलं पाहिजे, मी ते समजून घेतलं पाहिजे. ही मानसिकता डेव्हलप करायला लागेल. मला पण वाटतं ते श्रीमंत जे काही श्रीमंत mindset त्यांना पण वाटतं समोर चुकीचं, पण ते तसं नाही करत, ते लाजत नाही त्याच्यावर. ते काय करतं, विचार करत तो कोणत्या पर्स्पेक्टिव्हनी बघतोय, कुठून बघतोय. समजा तुम्ही तिकडं आहात, मी इकडे आहे, मी इकडं नऊच दिसतंय मला, तिकडे तुम्हाला तिकडनं तुम्हाला ते सहा दिसणार. मी म्हणतोय नऊ, तुम्ही म्हणताय सहा, तुम्ही पण बरोबर, मी पण बरोबर आहे. मग श्रीमंत लोक असा विचार करतात की नाही, तो म्हणतोय काहीतरी असेल, मीच बरोबर असं नाही. मग ते तुमचं पॉईंट ऑफ व्ह्यू समजून घे घेतील. ते म्हणतील मी चुकलो, कारण मी तुमचा पॉईंट मला समजून घ्यावा लागतोय. तुम्ही म्हणा नाही मीच बरोबर, तो म्हणणार ठीक आहे तूच बरोबर, तुझ्या अँगलनी तूच बरोबर आहेस. ते तोडणार नाहीत. आयुष्यभर चुकीचे राहा, मी चुकीचा असू शकतो असा विचार करा, सुखी राहाल. मला येड्यात काढण्यापेक्षा मी जे म्हणतोय त्यात काय तथ्य आहे, मी काय पॉईंट ऑफ व्ह्यूनी बोलतोय, मी कुठून आलोय, मी काय बघतोय आणि तुम्ही काय बघताय. May be you are getting. हे लोक कधीच कंप्लेंट करत नाहीत. काय कंप्लेंट नाही करणार. ते म्हणणार जर एखादी गोष्ट चुकी झाली ती बरोबर कशी होईल. मी माझी बॅच होते, एखाद्या बॅचला लोक कमी येतात, लोक कमी आल्यानंतर I am not complain, तुम्ही असं करत तसं करत. मी काय करतो, आता इथून पुढे काय करू शकतो, काय काय चुका झाल्यात आपण त्या कशा इम्प्रोव्हाइज करू शकतो. आता कंप्लेंट करून ते बदलणार आहे का? आई वडिलांबद्दल बायकोबद्दल कंप्लेंट करून बदलणार आहेत का ते? बदलणार नाही बदलणार. समाज बदलणार आहे का? नाही बदलणार. कंप्लेंट करण्यापेक्षा इम्प्रोव्हायझेशनवरती त्यांचा विचार असतो की हे कसं बदलेल, कसं मी बदलू शकतो. They are not never complaint. हे श्रीमंत mindset चं लक्षण आहे. Never like to learn. Oh my God. मी मला कोणीतरी विचारलं होतं की बुवा काय तुम्हाला वाटतं की कारण काय लोक गरीब आहेत तसं? तर माझं सिम्पल उत्तर होतं, त्या लोकांना आहे ना शिकायला वेळ नाही, योग्य शिक्षण घ्यायला वेळ नाही आणि त्याच्यासाठी पैसे नाही आहेत. त्यांना फुकट दिलं तर वेळ नाही आहे, विकत दिलं तर पैसे नाही आहेत. म्हणजे त्यांचं श्रीमंत व्हायचं म्हणजे रडायचंच काय काय कार्यक्रम आहे साहेब. मरेपर्यंत विद्यार्थी राहायला लागेल. श्रीमंत व्हायचं ना मरेपर्यंत विद्यार्थी व्हायला लागेल, तरच तुम्ही व्हाल, नाही तर नाही. मी आत्ताच माझ्या स्टाफशी बोलत होतो की यार एव्हरीडे अजून पण मी माझ्या कशावरती काम करतोय, mindset वरती काम करतोय. मग म्हटलं काय, पहिलं हजारांमध्ये होतो, आता लाखोंमध्ये आलो, करोडोंमध्ये आलो, पण पाचशे कोटीकडे नाही गेलो. का? तर माझा तो ओरा, माझं ते काही जे काही ट्युनिंग आहे करोडोचं ते होत नाही आहे. So still every day morning उठून मी काय करतोय, त्याच्यावरती काम करतोय. मला पाचशे कोटी हजार कोटीकडे जायला पाहिजे, माझे स्वतःचे असायला पाहिजे. I just discussing with my staff. म्हटलं तुम्ही का नाही करत आहे?
म्हणजे काय, आज पण म्हणजे आत्ता रिसेंटली मी टी हार्व एकरचे प्रोग्राम करून आलो किंवा ब्लेअर सिंगरचा ट्रेन ट्रेनर करून आलो, तीन चार लाख रुपये फी होती फक्त. किंवा टॉनी रॉबिन्सला ऐकून आलो किंवा खूप साऱ्या लोकांना मी शिकत असतो किंवा काहीतरी करत असतो. वाय तशी गरज नाही राहिली ना, पैसे की जरूरत नाही रही. लाखोंमध्ये काय कमाई, दहा वीस लाख रुपये असलं म्हणजे लय मोठं झालं का? महिन्याला दहा वीस लाख रुपये मिळाले म्हणजे फार मोठा माणूस नाही होत. काही कोटी, दोन कोटी, पाच कोटी नाही आहे महिना. मग हे शिकायला लागतं. स्टील मरेपर्यंत if you are not learning you are dying. जर तुम्ही शिकत नाही आहात तर तुम्ही दररोज मरत आहात, इच्छा मारत आहात, फॅमिलीच्या इच्छा मारत आहात, स्वतः मरत आहात, nothing else. If you are learning then you are living. शिकला तरच टिकाल, नाही तर हायते विकाल. शिकाल तर टिकाल, नाही तर हायते विकाल. जर शिकायची इच्छा नाही आहे तुमची, शिकल्यानंतर इम्प्लिमेंट करायची इच्छा नाही, तर गरीब मानसिकता आहे. कन्सिस्टंटली लर्निंग हे श्रीमंतीचं लक्षण आहे. आज तुम्ही व्हिडिओ हा बघताय, आत्तापर्यंत बघितलाय, याचा अर्थ लर्निंगची तुमची तयारी आहे. आता इम्प्लिमेंट करायला शिका, कृती करायला शिका. तुमची जिथं वीक एरियाज आहे त्याच्यावरती अभ्यास करायला शिका. रिलेशन चांगले नाहीत, पुस्तक वाचा, How to Influence People and Win the Friends काहीतरी पुस्तक येतं डेल कार्नेगीचं, ते वाचा, काम करा. किंवा फाईव्ह लव्ह लँग्वेज ते पुस्तक वाचा, तसे कोर्सेस रिलेशनवरती करा ना. जो वीक एरिया आहे, पैसे नाहीत तुमच्याकडं, शिका, स्टॉक मार्केट शिका, म्युच्युअल फंड शिका, इकॉनॉमीबद्दल माहिती घ्या. अडवलंय कोणी? जो वीक एरिया आहे तो त्याच्यात नॉलेज घ्या आणि त्याच्यात इम्प्लिमेंटेशन करा. मग तुमचा वीक एरिया कोणता आहे मला कमेंट बॉक्समध्ये सांगा, मी त्याच्यावरती पण व्हिडिओ बनेल आणि त्याच्यावरती काय कृती केली पाहिजे त्याच्यावरती कमेंट करेल, स्वतः करेल. ठीक आहे, स्वतः म्हणजे मी काही कलेक्टर नाही आहे, पण वेळ काढून करेल हे मला म्हणायचं. स्वतः म्हणजे माझं जे काही सोशल मीडिया अकाउंट आहे तेव्हा आमची चार लोक टीम आहे सोशल मीडिया ऑपरेट करणारी, ते बघतात. मी काही तिकडे कमेंट बिमेंट कर काय करत नसतो. यावेळेला मात्र या व्हिडिओ खाली तुम्ही तुमचा प्रॉब्लेम सांगा, मी तुम्ही काय शिकलं पाहिजे, कोणता कोर्स केला पाहिजे, कोणतं पुस्तक वाचलं पाहिजे, याच्याबद्दल मार्गदर्शन करेल. Finance बद्दल म्हणाल तर एक बेस्ट सोल्युशन तुमच्या समोरच आहे. Finance मध्ये कुठलाही तुम्हाला वीक एरिया स्ट्रॉंग करायचा आहे, स्टॉक मार्केट शिकायचं आहे, म्युच्युअल फंडमध्ये काय करायचं आहे, एक्सपर्ट कडनं तुम्ही माझं चॅनल तर बघताच आहे, Akash Gondawale. इथं जे टी व्हीवरती येतात सी एन बी सी आवाज इकडे तिकडे ज्या लोकांना बघतात ते माझ्या चॅनलवरती येऊन इंटरव्ह्यू घेतलेले आहेत मी एक्सपर्ट टॉकमध्ये, तुम्ही पाहू शकता. जे चार चार कोटी पा पाच पाच लाख कोटी मॅनेज करतात त्या लोकांना ॲड्रेस केलेलं आहे मी. सो मी जर त्यांना ॲड्रेस करतोय तर समथिंग कुछ तो रहेगा ना, बहुत कुछ नहीं कुछ तो रहेगा. तर ते व्हिडिओज बघा. I am the best solution, मी असं म्हणतोय, I am the best solution for financial strong. जर तुम्हाला व्हायचं आहे लर्नसाठी पण I am best solution and जे काही सर्व्हिसेस आहेत त्यासाठी सुद्धा बेस्ट सोल्युशन आहे. तर शिकायचं असेल, श्रीमंतीचं जर शिकण्याची तुमची तयारी आहे तर मात्र afraid of investing, oh my God, पैसेच गुंतवतोय, पेरायचंच नाही. शेतकरी म्हणतोय, भाऊ ती पाऊसच येतोय जोरात, लई पावसाळा झालाय, मागच्या वर्षी उन्हाळा पडला होता, अजिबात पेरायचं नाही. क्या होगा अगर फार्मर डरेगा? जर शेतकरी पेरायलाच घाबरला तर मला नाही वाटत कोणाला काय खायला मिळेल. सेम थिंग, जर तुम्ही इन्व्हेस्टमेंट करायला, तर इन्व्हेस्टमेंट करणं घा- भिलं पाहिजे का? शंभर टक्के भिलं पाहिजे. कधी? जेव्हा तुम्हाला त्याच्यातलं नॉलेज नाही तेव्हा. नॉलेज घेतल्यानंतर भ्यायचं काही कारण नाही. पहिले तर नॉलेज घेत नाही, मग भीती वाटते, भीती वाटते आणि गरीब राहतं. श्रीमंती पाहिजे तर इन्व्हेस्टिंग शिवाय पर्याय नाही. पैशाला कामाला लावणं आणि लोकांना कामाला लावणं याच्या व्यतिरिक्त तुम्ही श्रीमंत होऊ शकत नाही. लिहून ठेवा माझं वाक्य. ना तुम्हाला लॉटरी लागणार आहे आणि लागली तरी तुम्ही गरीब होणार आहे, कारण तुम्हाला लोकांना आणि पैशाला कामाला लावणं शिकलंच पाहिजे, पर्याय नाही. आणि तुम्ही पैशाला कामाला बरं नाही शिकलात, म्युच्युअल फंड करा. मी म्हणतोय गपचूप बसा दहा पंधरा वीस वर्ष, एवढी वर्ष बसायला गेलंच नाही, तुमचं गोल पूर्ण होत नाही तोपर्यंत गुपचूप बसा. गुप पडा ना, गुपचूप पडा ना. नाही नॉलेज घ्यायचं नाही, गुंतवावं तर लागेल ना, आणि नाही गुंतवायचं तर मग गरिबीला पर्याय नाही आहे. मानसिकताच नसते या लोकांची. कुठं आलं की लगेच कन्झम्पशन करायचं, आयफोन घेतील, कर्ज काढतील, अजून बारा भानगडी करतील. सो अफ्रेड ऑफ इन्व्हेस्टिंग. आणि ही लोक काय करतात, इन्व्हेस्टिंग तर करतात, they are great investor, अजिबात म्हणजे ते मागं पुढं बघत नाहीत. ह्यांना ही जी वाईट सवय आहे कोणती, इन्व्हेस्टमेंट न करण्याची, यांना मात्र अशा वाईट सवयी ते क्विट करतात. म्हणजे काय, पहिलं कमवतील, वाचवतील आणि इन्व्हेस्ट करतील आणि राहिलेल्या पैशात खर्च भागवतील. त्यांचं गोल ठेवतात ते काय, की मला एवढे पैसे महिन्याला सेव्ह करायचेत, वाचवायचेत. लास्ट आहे फिअर टू चेंज. म्हणजे काय, अनकम्फर्टेबल आहेत ते चेंज बरोबर. म्हणजे काहीही बदलत असेल आयुष्यात तर ते ते काय कम्फर्ट झोनच्या बाहेर निघायला तयार नाही होत. म्हणजे थोडंसं एफर्ट घ्यायचं आहे, शिकायचं आहे, जरा थोडासा अभ्यास करायचा, नाही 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 नाही, किंवा कुठेतरी जाऊन काहीतरी दिवसभराचं ट्रेनिंग करायचं आहे, पुस्तक वाचायचं आहे, कम्फर्ट झोनमध्ये नाही. त्यांचं कम्फर्ट झोन रील आहेत, रील, इन्स्टाच्या रील कम्फर्ट बघा, हे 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 चालू. साहेब याच्या बाहेर निघा, त्या इन्स्टाच्या रील बुडवतील तुम्हाला, उद्याच्याला डोक्यानी पागल व्हाल, अपंग झालेत पोरं, लहान लहान पोरं, त्यांचा तर डोक्यावर परिणाम झालाय. जरा विचार करा, बाहेर निघा, अनकम्फर्टेबल व्हा, एज्युकेशन घ्या, वेगवेगळ्या फील्डचं घ्या. फक्त Finance च एक नाही, अजूनही खूप सारे फील्ड आहेत जीवनामध्ये. हेल्थबद्दल वाचा, त्याच्यावरती ॲक्शन घ्या, वाटोळं होत चाललंय डोळ्यांचं, सगळ्याच गोष्टींचं. सो टेक ॲक्शन खूप महत्त्वाचं आहे. फेअरला घाबरतात ही लोकं मात्र अजिबात ॲक्शन घ्यायला घाबरत नाहीत. त्यांना म्हटलं ना मी आत्ता काय की तुम्हाला Finance मध्ये सोल्युशन पाहिजे, Akash Gondawale. तुम्हाला हेल्थ वेल्थबद्दल काय कुठं काय शिकलं पाहिजे, रिलेशनबद्दल काय केलं पाहिजे, खाली कमेंट बॉक्समध्ये तर मला प्रश्न विचारतील, मी स्वतः आन्सर केलं की तुम्ही हे पुस्तक वाचा किंवा हे कोर्सेस करा, आणि ते जाऊन तिथं काय करतील, ॲक्शन घेतील. काय करतील, ॲक्शन घेतील. तुमच्यापैकी किती लोक ॲक्शन घेणार तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. जर तुम्ही या तुमच्या हॅबिट आहेत या सोडणार असाल तर मला सांगा की तुमचं mindset इकडचं आहे, poor आहे और रिच आहे. आणि रिच ज्यांनी आहे त्यांनी स्पीड वाढवा, ॲक्शन घ्यायचा स्पीड वाढवा. जे काही कन्सिस्ट कन्सिस्टंट लर्निंगचा विषय आहे, मिस्टेकपासून शिकण्याचा विषय आहे, लोकांना मदत करण्याचा विषय आहे, तुम्ही तो त्याच्यावरती अजून स्पीड वाढवा, तुम्ही स्पीडली श्रीमंत व्हाल. सो poor mindset आहे तुमचा और रिच mindset आहे, कमेंट बॉक्समध्ये सांगा. बदल कसा करणार आहात ते सांगा. माझी काही हेल्प पाहिजे असतील तर खाली नंबर मी दिलेलेच आहेत. आणि मित्रांनो, संकोच करू नका, कृती करताना बघू दुसरी लगेच व्हिडिओ येते. यूट्यूब आहे ना, कधीच कोणाचं आयुष्य बदलत नाही, असं माझं ठाम मत झालं आहे. याचं कारण असं आहे की हा व्हिडिओ संपला की दुसरा येतो, दुसरा संपला की तिसरा येतो. ॲक्शन कधी घेणार? कोणताही शिक्षक, कोणताही गुरु, कोणताही पुस्तक तुमचं जीवन बदलू शकत नाही जोपर्यंत शिकलेल्या गोष्टी तुम्ही इम्प्लिमेंट करत नाही. ज्या सेगमेंटमध्ये प्रॉब्लेम आहे त्या सेगमेंटमध्ये कमेंट करा. जर Finance मध्ये प्रॉब्लेम आहे तर ॲक्शन घ्या, खालच्या नंबरवरती फोन करण्याची. इन्व्हेस्टिंगनी म्युच्युअल फंडच्या माध्यमातून करा किंवा लर्न करून करा, काहीही करून होऊ शकतं. व्हिडिओ मोठाच झालाय परत एकदा, हरकत नाही. जे खरे रिच mindset वाले ते शेवटपर्यंत बघतील, ॲक्शन पण घेतील. आवडला असल्यास इतरांना सक्सेस करण्यासाठी हा व्हिडिओ शेअर नक्की करा. लाईक बनतेच, मेहनत घेतोय आम्ही. तर पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू. नमस्कार.